ahmedabadमधील air इंडियाचं विमान मेघानी नगरमधील सिव्हिल रुग्णालयाच्या टीबी विभागावर कोसळलं. विमान कोसळलं त्या भागात वीस ते पंचवीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. तर विमानाचा काही भाग बीजे वैद्यकीय महाविद्यालयाच्या हॉस्टेलवरही कोसळला. विमान कोसळलं यावेळी हॉस्टेलमध्ये राहणारे निवासी डॉक्टर जेवण करत होते. त्याचवेळी हॉस्टेलच्या मेसवर विमान कोसळलं. या अपघातात हॉस्टेलच्या परिसरातील कार, गाड्या जळून खाक झाल्या. तसंच यामध्ये हॉस्टेलमधील पंचवीस पेक्षा जास्त विद्यार्थी जखमी झालेत. एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानात दोनशे तीस प्रवाशांसह बारा क्रू मेंबर्सही होते. यातील दोन पायलट तर दहा अटेंडंट होते. या विमानाचे मुख्य वैमानिक सुमित सभरवाल हे मुंबईतले रहिवासी आहेत, तर सहवैमानिक होते क्लायू कुंदर. विमानानं उड्डाण केल्यावर वैमानिकानं तातडीनं मेडे हा आपत्कालीन संदेश एटीएसला दिला होता, अशी माहिती समोर येते. मात्र त्यानंतर विमानाशी संपर्क तुटला आणि ते फ्लाईट रडारवरून दिसेनासं झालं. कॅप्टन सुमित सभरवाल यांना आठ हजार दोनशे तासांचा विमान उड्डाणाचा अनुभव होता, तर सहवैमानिक क्लायू कुंदर यांना अकराशे फ्लाईट्स अवर्सचा अनुभव होता. मेडे हा संदेश अत्यंत बिकट परिस्थिती उद्भवली तरच वैमानिकाकडून एटीएसला दिला जातो. मेडे हा शब्द तीन वेळा उच्चारून हा संदेश दिला जातो, तसा तो दिला गेला होता. या व्यतिरिक्त क्रू मेंबर्समध्ये दोन जण मराठी असल्याचीही माहिती आहे. अपर्णा महाडिक आणि मैथिली पाटील अशी त्या दोघींची नावं आहेत. air india अपघाताबाबत पंतप्रधान मोदींनी तीव्र दुःख व्यक्त केलं. पंतप्रधान मोदींनी हवाई वाहतूक मंत्री के राममोहन नायडू यांच्याशी बातचीत करून संपूर्ण घटनाक्रमाची माहिती घेतली. तर अपघातानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तातडीनं ahmedabadसाठी रवाना झाले. अपघातानंतर हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनीही तातडीनं विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेत आवश्यक त्या सूचना दिल्या. तर हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी अपघातानंतर तातडीनं विजयवाडहून ahmedabadकडे धाव घेतली. दरम्यान नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू असल्याची माहिती दिली. पाहूया.
आत्ताच मंत्रालयात एक वरिष्ठ स्तरावरती आमची बैठकही झाली आणि त्या बैठकीमध्ये सेक्रेटरी असतील, डीजीसीए असतील, आमचे एआयचे सगळे वरिष्ठ अधिकारी असतील, सगळ्यांची आमची एक बैठक झाली आणि ही घटना कशी घडली, त्याच्या मागचं कारण काय, किती कॅज्युअलिटी आहेत, किती जखमी आहेत, याच्यावरती चर्चा, त्याच्यावरती काम सातत्याने गेले दोन तास सुरू आहे. आणि आता मी सुद्धा आमचे सेक्रेटरी असतील आणि डीजीसीए असतील यांना सोबत घेऊन ahmedabadला पोहोचतोय. आणि तेव्हा मला असं वाटतं की आता प्राथमिक स्वरूपामध्ये जे घडलंय ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आता नेमकी किती कॅज्युअलिटी झाली, काय झाली आहे, राज्य सरकार, गुजरात राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी सगळी आपत्कालीन व्यवस्था जी लागली ती सगळी मदत त्या ठिकाणी होतीये. आता जखमींना मदत करण्याचं, हॉस्पिटलला पोहोचवण्याचं काम सुरू आहे. कारण काय ते आपल्याला सांगणं मला असं उचित नाही का त्याच्यावरती खूप वेगळ्या वेगळ्या तर्क किंवा वेगवेगळ्या गोष्टींवरती त्याच्यावरती आता अभ्यास चालू आहे, त्याची चौकशी चालू आहे, ते आपल्याला समजेलच.
नहीं कर दो उसे, वारी किस किस को रोको, सब बोल रहा है.
आणि ज्या इमारतीवरती हे विमान कोसळलंय तिथे सुद्धा कॅज्युअलिटी झाल्याची किंवा जखमी झाल्याची शक्यता असू शकते, पण अधिकृत आपल्यापर्यंत अजून ती माहिती नाही. आम्ही तिथे आता पोहोचतो.